नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली 96,673 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 2400, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 12,766 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1500, जास्तीत जास्त 2300, सर्वसाधारण भाव मिळाला 1900 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 11,319 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2800, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवकाली 14,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 650, जास्तीत जास्त 1880, सर्वसाधारण भाव मिळाला 1725. त्यानंतर येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या आवकाली 10,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1818, सर्वसाधारण भाव मिळाला 1725 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली 17,600 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1952, सर्वसाधारण भाव मिळाला 1850. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याच्या आवकाली 7,299 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली 8,199 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2300, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या आवकाली 7,200 क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला 852, जास्तीत जास्त भाव मिळाला 1953, सर्वसाधारण भाव मिळाला 1750. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या आवकाली 5100 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 1840, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या आवकाली 5300 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2030, सर्वसाधारण भाव मिळाला 1451 रुपये. पुढील बाजार समिती उमराणे येथे लाल कांद्याच्या आवकाली 13,500 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 751, जास्तीत जास्त 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली 13,337 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली 16,200 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1751 रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.